आज मी तुम्हाला Krishna janmashtami म्हणजेच गोकुळाष्टमीसाठी सुंठवडा कसा बनवतात हे सांगणार आहे. सुंठवड्याची ही पारंपरिक रेसिपी आहे. ही रेसिपी करण्यासाठी आपल्याला तूप लागणार नाही, तेल लागणार नाही किंवा गॅसचा देखील वापर करायचा नाही. गोकुळाष्टमीला ह्या सुंठवड्याचा खास करून मान असतो. ह्याचाच नैवेद्य भगवान श्रीकृष्णाला अर्पण केला जातो. सुंठवड्या बनवण्यासाठी इथे मी एक वाटी जाड खिसून घेतलेलं खोबरं घेतलेलं आहे. ह्या रेसिपीसाठी आपल्याला खोबरं घ्यायचं आहे, नारळ नाही घ्यायचं, कारण नारळाचं ओलापणा असतो आणि खोबरं हे सुकलेलं असतं. त्यामुळे हा सुंठवडा 2 ते 3 दिवस, कदाचित 10 दिवस देखील चांगला राहतो. त्याचप्रमाणे इथे मी एक वाटी काजू, बदाम, खसखस, खारीक, खोबरं याचे जाडसर भरड काढून घेतलेले आहे. मिक्सरमध्ये हे सर्व तुम्ही जाडसर वाटून घ्या. थोडेसे किशमिश टाका, थोडेसे जाड तुकडे केलेले बदाम टाका, काजूचे तुकडे, हे सर्व तुम्ही अंदाजाने घेऊ शकता. सुंठवड्यामध्ये नेहमी खडीसाखर वापरल्या जाते. इथे ही बारीक लहान आकारात मिळणारी कल्पी खडीसाखर आहे, ती थोडीशी ह्या मिश्रणामध्ये टाकायची आहे, जी दिसायला अशी चौकोनी असते. आणि ही राहिलेली खडीसाखर आपल्याला मिक्सरमध्ये सुंठ सोबत वाटून घ्यायची आहे. इथे एक छोटा मिक्सरचं जार घ्या. ही 30 ग्राम खडीसाखर, 4 हिरव्या विलायची, 8 ते 10 मिरे हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये वाटायचं आहे. ह्या सुंठवड्याच्यासाठी मी इथे 40 ग्राम सुंठ घेतलेली आहे. त्या सुंठेचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे सर्व मिश्रण मिक्सरमध्ये जाडसर काढून घ्या. सुंठ, खडीसाखर, मिरे आणि वेलचीचं हे तयार मिश्रण आता ह्या खोबऱ्याच्या मिश्रणामध्ये मिक्स करा. हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्या. सर्व मिश्रण चमच्याने असं व्यवस्थित मिक्स करा. ह्यामध्ये टाकलेली सुंठ, मिरे, वेलची हे सर्वच पदार्थ आपल्या पाचनशक्तीसाठी खूपच उपयुक्त आहेत. तेव्हा हा सुंठवड्याची ही रेसिपी तुम्हाला आवडली तर ह्या रेसिपीला लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.